ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मला वाटतं मी हाच एक्क्याऐंशीवा व्हिडिओ करत आहे आणि या ठिकाणी माझे सद्गुरू संकटमोचक कसे होते हे एका अनुभवावरून मी आपल्याला सांगणार आहे. नागपूर येथील एक भक्त आहेत, सौभाग्यवती रसिका बिवलकर. या नागपूरमध्ये राहतात आणि त्यांचे मावस भाऊ दिलीप पाटील हे पिरंगुटमध्ये राहत होते आणि सद्गुरूंचे भक्त असल्यामुळे गुरुवाणी वगैरे पुस्तकं त्यांनी त्यांच्या मावशीला एक दिवशी दिले होते. बाराच्या बारा पुस्तकं तेव्हा जो सेट होता तो दिलेला होता. आणि या दिलीप पाटील यांच्या मावशीने म्हणजेच रसिका बिवलकर यांच्या मातोश्रींनी ती सगळी पुस्तकं आपली कन्या रसिका हिला देऊन टाकली. काय म्हणजे कोण जो कोण वाचणार आहे त्याला द्यायला पाहिजे या ह्यानी त्यांनी दिली. आणि ती पुस्तकं वाचल्यानंतर त्यांना सद्गुरूंबद्दल थोडी ओढ वाटायला लागली आणि आपण दर्शन घेतलं पाहिजे असं त्यांना वाटलं. आणि मग त्यांची एक बहीण मानलेली म्हटलं त्यांनी, त्यांचा मुलगा, असे तिघंजणं नागपूरहून नगरला आले. एवढा लांबचा प्रवास करून आलेत. आणि तेव्हा त्यांचा मुलगा दोन वर्षाचाच होता आणि तोही मागे लागला मी येणार म्हणून. आणि खरं आहे, या दोन वर्षाच्या लेकराला पण त्या ठिकाणी गुरुदेवांचं अठ्ठ्याण्णव साली आल्यामुळे देहस्वरूपात दर्शन झालं. कारण पुढे नव्याण्णव साली गुरुदेवांनी देहविसर्जन केलेलं आहे. आणि नगरहून नगर स्टेशनवर ते देवस्थानमध्ये गेले, पाय धुतले आणि सेवेकरी म्हणले दर्शनाला जा. मग आता त्यांचं प्रवासातनं आले होते, त्यांनी खरं खरं सांगितलं की आमची अजून आंघोळ झालेली नाही. तर ते म्हणले तुम्ही जा दर्शनाला, काय हरकत नाही, कारण ती व्यक्ती प्रवासातनं आलेली आहे आणि काही घरून झोपेतनं उठून आलेले नव्हते, प्रवासातनं आलेले होते. त्यामुळे त्यांना दर्शनाला त्या गेल्या आणि त्या ठिकाणी दर्शन झालं दर्शन झालं आणि मग दुसऱ्या दिवशी पण त्या तिथे थांबल्या. गुरुदेवांना गुरुदेवांनी त्यांना प्रसाद आणि तीर्थ दिलं आणि त्यांच्याकडे गुरुदेवांनी पाहिलं आणि नंतर ते निघाले आणि अधूनमधून दर्शनाला यायला लागले. त्यांना ओढ वाटली आणि मग त्यांचे मिस्टर हे पण या ठिकाणी दर्शनाला यायला लागले. आणि आणि गुरुदेवांनी दुसऱ्या दिवशी परत त्यांनी त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि त्या त्या ठिकाणी गुरुदेव त्यांच्याशी फार काही बोलले अशातला भाग नाही आहे, पण नमस्कार केला. यांनी एक प्रश्न विचारला की माझ्या मुलाला कायम सर्दी होते, काय करावं? तर गुरुदेवांनी त्यांच्या मधुर वाणीत सांगितलं की सुंठ उगाळून थोडी गरम करून कपाळाला लावा. आता काय असं माहिती का, सद्गुरूंना सद्गुरू त्यांनी लिहिलं आहे, मी सद्गुरूंशी बोलले आणि त्यांचे जे प्रेमळ शब्द माझ्या कानावर पडले त्यामुळे मी आजही तो आवाज माझ्या कानात घुमतोय आणि ते शब्द आज तागायत मी विसरलेले नाही. म्हणजे सद्गुरूंना पाहणं, सद्गुरूंचं अवलोकन करणं, सद्गुरूंचं बोलणं ऐकावं, म्हणजे एक आमच्याकडे आपण हे म्हणत होतो, करणी त्यांचे गुणगान हवे, सद्गुरूंचा आपल्याला आवाज ऐकायला मिळावा, असं ते आमचं एक स्तोत्र आहे. मग या सद्गुरू स्वरूपाचं कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याला स्मृती जागृत राहावी असं या ठिकाणी येलेल्या प्रत्येक भक्ताला वाटतच असतं. आणि मग त्याच्यानंतर जी गुरुपौर्णिमा आली त्या गुरुपौर्णिमेला ते दर्शनाला आले होते. काय गुरुपौर्णिमेला दर्शनाला दोघं उभयता आले होते. पण त्यावेळेस गुरुदेवांची तब्येत मोठी, नव्याण्णवची गोष्ट आहे आणि नव्याण्णवच्या गुरुपौर्णिमेला सद्गुरूंची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे सद्गुरूंनी काही कोणाला चरणस्पर्श वगैरे त्या ठिकाणी दिलेला नाही आहे. पण त्यांचे बंधू दिलीप पाटील यांच्यामुळे मी इथे आले आणि मला गुरुचरणाचा लाभ झाला हे त्यांनी अजूनही अहोभाग्य म्हणून या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि त्या सर्वांना म्हणजे मिस्टरांना, त्यांना आणि त्यांच्या मुलांना सद्गुरूंचं देहस्वरूपातलं दर्शन झालेलं आहे. आता हे झालं अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची गोष्ट. त्यांना एक अनुभव दोन हजार आठ साली फार वेगळा आला. ऑगस्टमध्ये ऑगस्ट दोन हजार आठ साली ते दोघं नागपूरमध्ये स्कूटरवरून जात होते आणि त्या गाडीवरनं जात असताना काहीतरी झालं आणि ते ॲक्सिडेंट झाला गाडीला आणि यजमान लांब फेकले गेले. या पण खाली पडल्या, पण यांना फार काही लागलेलं नव्हतं. पण सावध झाल्यावर त्यांनी बघितल्यानंतर दहा पंधरा फुटावर त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी पालथे पडलेले होते आणि त्यांना काहीच भान नव्हतं. स्वाभाविक आहे, रस्त्यात असा ॲक्सिडेंट झाला की असं सगळं होतंच. आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या तोंडून नकळत श्री गुरुदेव दत्त एवढंच नाव निघालं. आणि तिथलच्या काही लोकांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली, रिक्षा आणली आणि रिक्षाने दवाखान्यात नेलं. आणि दवाखान्यात त्यांना सांगितलं, सर आपल्याला एम आर आय करावं लागेल. सर्व तपासणी त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये केली आणि त्यांचा एक भाऊ तिथं राहत होता आणि लगेच आले ते मंडळी, सगळे नातेवाईक. आणि मग त्यांना या बिवलकर, मिस्टर बिवलकर यांना रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. आणि मग डॉक्टर म्हणले, आता मेंदूचा काहीतरी मोठा प्रॉब्लेम दिसतोय, आपल्याला मेंदूचं त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. आणि डॉक्टरांनी सांगितल्यानंतर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलला नेलं. तिथेही त्यांची अवस्था खूप गंभीर होती आणि त्यांचा मेंदू जागेवरनं जवळजवळ दीड इंच सरकलेला होता, काय ॲक्सिडेंटमुळे सरकलेला होता. आणि ऑपरेशन झालं, पण डॉक्टर काही बोलायला तयार नव्हते आणि फारशी त्या दवाखान्यात काही सोय नव्हती. आणि मग त्यांनी रात्री ऑरेंज सिटी नावाच्या एका हॉस्पिटलवर त्यांना शिफ्ट केलं. ते ऑरेंज सिटी हॉस्पिटल खूप महागडं होतं, तिथं पैसे आधी भरावे लागत होते आणि रोज त्या ठिकाणी त्यांना पैसे भरणं क्रमप्राप्त होतं. पण या सर्व त्या हॉस्पिटलाइज असताना त्यांच्या परिचितांपैकी कोणीतरी यायचं आणि त्यांना पैसे देऊन जायचं. यांच्याकडे पैसे नव्हते त्यावेळेस. काय ना काय होतं माहिती का, असा ॲक्सिडेंट वगैरे होतो तेव्हा आपण काय अशी तयारीत नसतो की माझा या दिवशी ॲक्सिडेंट होणार आहे, माझ्याकडे एवढे पैसे आहेत. ऑल ऑफ ए ॲक्सिडेंट हा ॲक्सिडेंटच असतो आणि मग अचानकपणे ते घडतं. पण त्या ठिकाणी सद्गुरूंच्या कृपेमुळे त्यांना काही अडचण आली नाही. शेवटी त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही तुमचे उपचार करताय हे ठीक आहे, पण माझी एक श्रद्धा आहे आणि माझे जे गुरु आहेत नगरला, त्यांचा मला माझ्या मिस्टरांना अंगारा लावायचा आहे. आता काय होतं की बऱ्याच हॉस्पिटलमध्ये असं काही करायचं असेल तर डॉक्टरांची परवानगी घ्यावी लागते. वास्तवात हा आपण श्रद्धाळू मंडळी आहेत, आपण काय करायचं हा आपला प्रश्न आहे. डॉक्टरांनी इंजेक्शन द्यायचे आहेत, औषध द्यायचं आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण कपाळाला अंगारा लावा का नव्हे तर काही पण काही डॉक्टरांची हे असते की हे लावू नका, कदाचित त्यांना असं वाटत असेल की आता काहीतरी इन्फेक्शन होईल, त्यांची काही बाजू असू शकते, आपल्याला काही त्यांच्या म्हणत नाही. पण त्यांनी विचारलं, पण ते म्हणले अहो अंगारा लावायचं कुठं, कारण त्यांच्या सगळ्या शरीराला आपण पट्ट्या लावलेल्या आहेत, नळ्या लावलेल्या आहेत, असा तो प्रश्न आहे. तर आता काय करायचं? पण म्हणे ठीक आहे, तुम्ही तुमची श्रद्धा आहे, तुम्ही निश्चित अंगारा लावा, माझं काही म्हणणं नाही. डॉक्टरांनी परवानगी दिली आणि दोन दिवसात तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी त्या बाहेर बसल्या होत्या आणि डॉक्टर आले आणि म्हणले, तुमच्या गुरूंनी तुमचं फार चोख काम केलेलं आहे. काय मी त्यांना मानलं, त्या गुरूंच्या शक्तीमुळे हे सगळं ऑपरेशन छान झालं होतं, पण त्यांना न्युमोनिया वगैरे झाला होता, हा सारखा ताप येत होता त्यांना आणि सतत त्यांना टेन्शन यायचं, त्यामुळे ते तब्येत रिकवर होत नव्हती. पण तुम्ही अंगारा लावल्यापासून गुरुदेवांच्या कृपेने आता त्यांचं सर्व ठीक झालेलं आहे. जवळ एक महिना ते ॲडमिट होते आणि या एक महिन्यात त्यांना कुठलीही पैशाची कमतरता पडली नाही. आणि ज्या ठिकाणी रक्ताची गुठळी झाली होती, दीड इंच मेंदू सरला होता, म्हणजे सहसा असा पेशंट कोमामध्ये जातो, पण सद्गुरूंच्या कृपेमुळे असं काहीच झालं नाही आणि ते व्यवस्थित बरे झाले. आता हे दोन चार महिने ते आजारी होते, ॲक्सिडेंट झाला होता, ऑफिसमध्ये सगळं वातावरण नेहमी उत्साहाचंच असतं, म्हणजे उल्हास उल्हास उत्साह नाही की त्यांना रजा मंजूर नाही, पगार नाही, असं सगळं वातावरण होतं. पैशाची कमतरता होती, पण कोणतरी देत होता हा भाग वेगळा आहे, पण घरात सामान देखील आणायला पैसे लागत होते. आणि एक दिवशी त्यांनी बघितलं की तांदूळ मात्र आता थोडे शिल्लक आहेत आपल्याकडे, आता काय करावं, कसं कसं काय आपण करायचं आहे, असा त्यांना प्रश्न पडला. आणि आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता दारावर एक गृहस्थ आले आणि ते त्यांच्या ओळखीचेच होते. ते म्हणले, दीदी आपने कुछ दिन मुझे पहले बोला था ना आपके घर से चावल लाओ. ते ते म्हणे मी ते तांदूळ आणलेले आहेत, ते पोतं तांदूळ आणले, घ्या उतरवून. तर त्या बाईंना आश्चर्याचा धक्का असा बसला की दोन तीन वर्षापूर्वी यांनी तांदूळ आणा म्हणून सांगितलं आणि आज यांच्या घरातली कोठी तांदळाची रिकामी झाली आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तांदळाचं पोतं येत आहे. तर या म्हणल्या की बाबा मी बोलले होते, पण म्हणे आता माझ्याकडे पैसे नाहीत तुम्हाला द्यायला. तर तो गृहस्थ एवढे म्हणला, मैं अभी पैसे नहीं मांग रहा हूँ, आप बाद में दीजिए, लेकिन ये चावल तो आपके पास रख लीजिए. म्हणजे या ठिकाणी सद्गुरूंची कृपा कशी असते ते बघा. घरातले तांदूळ संपले तर दोन तीन वर्षापूर्वी ज्या माणसाला सांगितलं त्या माणसाला त्याने बुद्धी दिली आणि तो माणूस इथे आला आणि हे घेतले. पुढे ते बिवलकर नोकरीवर जायला लागले आणि त्यांचं जे काय म्हणतात ते त्यांचे सगळे मेडिकल रिम्बर्समेंट वगैरे सगळं मिळालं. जवळजवळ पाच एक लाख रुपये त्यांना खर्च आला होता, तो सगळा तिथून त्यांना मिळाला आणि मग त्यांचं हे बरं झालं. ह्या ॲडमिट असताना फॉरेन सिटीमध्ये जेव्हा ॲडमिट होते तेव्हा एक श्रीपाद ढवळे नावाचे एक गृहस्थ त्यांना भेटले. हे श्रीपाद ढवळे यांची बहीण आजारी होती म्हणून ते येत होते, पण त्यांनी या यांची चौकशी केली आणि डॉक्टरांच्याकडनं त्यांना थोडं ते कळलं होतं की तो जो क्षीरसागर महाराजांचा अंगारा आहे त्यामुळे हे लवकर बरे झाले. त्यामुळे हे जे ड देवळे, श्रीपाद देवळे हे त्यांना भेटायला आले आणि गुरुदेवांच्याबद्दल त्यांनी सगळं जाणून घेतलं. कारण स्वतः हे देवळे हे नाना महाराजांचे भक्त होते, त्यामुळे त्यांनी आपल्या गुरुदेवांची माहिती विचारून घेतली. एकंदर काय आहे म्हणजे त्यांनी असं भाव व्यक्त केले बिवलकर त्यांनी की जरी आपल्याला दयेपोटी त्यांनी जवळ केलेलं असलं तरी त्यांचं आपल्याकडे पूर्ण लक्ष आहे. म्हणजे त्यांच्या या बिवलकर कुटुंबावर जे काही संकट आलेलं होतं त्या संकटाचं निरसन किंवा संकट संकटातनं त्यांना सोडवणूक आपल्या सद्गुरूंनी केलेली आहे. आणि म्हणून मी आपले सद्गुरू हे संकटमोचक आहेतच असं मी बऱ्याच वेळा म्हणतोय, ते लिटरली हे सत्य आहे. असा हा या सौभाग्यवती रसिकाताई बिवलकर यांचा अनुभव आहे. म्हणजे गुरुदेव नगरमध्ये होते, पण गुरुदेवांची जी कीर्ती आहे ती संपूर्ण असं म्हणतात घुमत होती आणि नागपूरसारख्या ठिकाणी पण सद्गुरूंचे बरेच भक्त निर्माण झालेले आहेत आणि ते अजूनही गुरुचरणाशी स्थिर आहेत. हा जो संकटमोचकाचा अनुभव सांगितला आहे, आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.